नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये खेकड्यांचं कालवण बघणार आहोत. तर चला आपण साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
खेकड्यांचं सांबार ब बनवण्यासाठी पातळ रस्सा बनवणार आहोत आपण. तर ते बनवण्यासाठी इथं मी काय साहित्य घेतले ते आपण बघूयात. तर इथं मी माझा खेकड्याचा पहिलासुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्याच्यामध्ये आपण जे नदीतील खेकडे असते ते वापरतात. हे समुद्री खेकडे, त्याला भेक आमच्याकडे भेकं असं बोलतात. तर हे खेकडे घेतलेत मी, त्याला मी लिंबू आणि मीठ लावून ठेवलं होतं, साफ करून मी बाहेरूनच आणले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण इथं काळं वाटण घेतलं आहे, लाल तिखट, घरगुती गरम मसाला, हळद आणि थोडंसं मी चिकन मसाला घेतला आहे. ठेचलेला लसूण, लसूण सा साली सालीसकट आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. ठेचलेला लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून, कोकम घेतले सात ते आठ, बटाटा घेतला एक मोठा आपण सालं काढून बारीक करून, आणि टोमॅटो घेतला एक मोठा, पण आपण बारीक न चिरता त्याचे मोठ्या फोडी केल्यात. तर आपण आता साहित्य बघितलंय, आपण आता पुढच्या कृतीला सुरुवात करूया. करायला पातेलं छान गरम झालंय, आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालणार आहोत. लसूण थोडासा तडतडू लागला, थोडासा त्याचा कलर चेंज होऊ लागला की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. आणि कांदा आणि लसूण आपण गुलाबी रंगावर छान परतून घेणार आहोत. कांदा आणि लसणीचा छान सुगंध सुटल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये घालणार टोमॅटो. टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, किंवा टोमॅटो तुम्ही सगळ्यात शेवटी टाकलात तरी चालेल, पण मी फोडणीवरती वापरलाय. टोमॅटो आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता घालूयात सुके मसाले. हे छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे काळं वाटण घरगुती आहे ते घालणार आहोत. खोबरं आणि कांदा टाकून केलेलं ते सुद्धा आपण छान मिक्स करणार आहोत. तुम्ही त्या पद्धतीने आणि अशा पद्धतीने करून बघा, वेगळी खूप वेगळी चव लागते याची.
छान हे हा मसाला जास्त भाजायची गरज लागत नाही, कारण ऑलरेडी आपण हा भाजून केलेला असतो. हे झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये पाण्यात घालून घेतलेले बटाटे घालणार आहोत. ते बटाटे मी धुवून पाण्यात टाकून ठेवले होते, ते घालून घेऊयात. बटाटा घातल्यानंतर बटाटा एकदा आपल्याला मिक्स करायचा आहे. बटाटा मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये खेकडे घालून घेऊया. आपण सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये आवश्यक पाणी घालणार आहोत. एकदम पातळ रस्सा, त्याच्यामुळे मी पाणी जेवढं रस्सा बनवण्यासाठी लागतं तेवढं टाकणार आहे. आणि एकदा त्याला छान मिक्स करून घेऊया. उकळी आल्याशिवाय आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहोत. आता आपण ह्याला झाकण ठेवून आधी उकळी काढून घेणार आहोत आणि मग मीठ घालणार आहोत. छान खेकडे खेकडे बटाटे मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि आता त्याला दहा मिनिटं उकळी काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये कोकम घालणार आहोत आणि मीठ घालणार आहोत. आता उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि कोकम घालणार आहोत. तुमच्याकडे जर कच्चा आंबा अवेलेबल असेल तर तो घातला तरी खूप छान लागतो. तर मी कोकम घातलाय आणि आता ह्याला आपण सात ते आठ मिनिटं छान उकळून घेणार आहोत. तर बघा, सात ते आठ मिनिटानंतर खेकड्यांचा रस्सा खूप छान असा शिजलाय. मी एवढं पातळ ठेवणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि शिजलाय सुद्धा खूप छान आणि सुगंध सुद्धा खूप छान सुटलाय. तर आता इथं मी गॅस बंद करणार आहे आणि खेकड्यांचा रस्सा सर्व करून घेणार आहे. छान असा आपला रस्सा रेडी झाला आहे. तर तुम्हाला आजचा खेकडा रस्साचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Thank you.